rashmi bagal यांचा भाजप प्रवेश कोणाच्या पत्त्यावर? रणजितसिंह नाईक निंबाळकर का dhairyashil mohite patil? माढा लोकसभेमध्ये भाजपची ताकद वाढली. पक्षाच्या नेत्या rashmi bagal कोलते व दिग्विजय बागल यांनी काल सायंकाळी आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. मुंबई येथे भाजपचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, चित्रा वाघ, हर्षवर्धन पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रवेश करताना rashmi bagal कोलते यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी शेकडो समर्थकांनी यामध्ये सहभाग घेतला. यावेळी समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भाजपाचा गमजा देत त्यांना भाजपामध्ये प्रवेश दिला. या प्रवेशाने माढा लोकसभा मतदारसंघात भाजपची ताकद अजून वाढलेली असून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर किंवा dhairyashil mohite patil पैकी भाजपचे जे उमेदवार असतील त्यांना बागल गटाचा फायदा होणार आहे.